पूंछ सेक्टरवर एलओसीवर भारत पाकिस्तान सेना आमने सामने आली आहे. पूंछ सेक्टरमध्ये एलओसीवरनं जोरदार गोळीबार दोन्हीकडनं बघायला मिळतोय. पूंछ सेक्टरवरनं एक मोठी अपडेट, गेल्या एका तासापासून एलओसीवर जोरदार गोळीबार होतोय. पूंछमध्ये जोरदार गोळीबार बघायला मिळतोय. पाकिस्तानच्या गोळीबाराला भारताने प्रत्युत्तर दिलेलं आहे. त्यामुळे हवाई मार्गाने आक्रमण असेल, त्यासोबतच समुद्रमार्गे असेल आणि आता इकडे पूंछ सेक्टरमध्ये देखील एलओसीवर पाकिस्तानने गोळीबार केला आणि त्याला जोरदार प्रत्युत्तर हे भारताने दिलेलं आहे. पुन्हा एकदा सोमेशकडे जाऊया. सोमेश, एलओसीवर गोळीबार आणि भारताचं चोख उत्तर.
नक्कीच अश्विन, पूंछ हा तोच भाग आहे ज्या ठिकाणी आज सकाळी आणि काल रात्री पाकिस्तानकडून मोठ्या प्रमाणावर आर्टिलरी शेलिंग केलं गेलं, ज्यामध्ये लहान मुलाचा मृत्यू झाला, महिलांचा मृत्यू झाला, सोळा निरपराध भारतीयांना आपला जीव गमवावा लागला. त्या पूंछ सेक्टरमध्ये जर पाकिस्ताननी आज एल ओ सीवर जे फायरिंग केलं त्यानंतर आता तातडीने भारतीय सेना ही पाकिस्तानच्या सैन्यासमोर आमने सामने आलेली आहे असं चित्र आज आपल्याला पाहायला मिळतंय. आपण लक्षात घेतलं पाहिजे की कदाचित आज जो जी सुरू झालेली कारवाई operation Sindoor two point O आपण याला कदाचित म्हणू शकतो. तर या कारवाईचा हा तिसरा अंक सुरू झालाय की ज्यावेळी जमिनीवरची लढाई आता तितक्या तीव्रतेने सुरू झालेली आहे. कारण कुठल्याही एकोणीसशे एकाहत्तरची लढाई असेल किंवा त्यानंतरच्या लढायांमध्ये जर आपण पाहिलं तर भारताने पाकिस्तान विरोधात लढताना जी जे स्ट्रॅटेजी अवलंबली त्यामध्ये पहिल्यांदा हवाई दलाच्या मार्फत पूर्ण एअर स्पेस त्यांची डॉमिनेट करणं, त्यानंतर मग नौदलाच्या मार्फत हल्ले चढवून त्यांचे रिसोर्सेस डिस्ट्रॉय करणं आणि त्यानंतर मग भारत थल सेनेने जी प्रत्यक्ष पायदळ आहे त्यांनी कारवाई करणं. तर या पद्धतीमध्ये जो सर्वात मोठा अडथळा हा जर भारतीय हवाई दलाला त्यांच्या आकाशांवर प्रभुत्व मिळवण्यात आला असता तो होता पाकिस्तानच्या एअर डिफेन्स सिस्टीमचा. परंतु पाकिस्ताननी काल रात्री जी कुरापत केली एल ओ सीवर फायरिंग करण्याची, त्याची संधी साधत भारताने जे प्रत्युत्तर दिलं त्यावेळी भारताने प्राथमिकतेने पहिल्यांदा पाकिस्तानच्या एअर डिफेन्स सिस्टीम या लाहोरपर्यंत उद्ध्वस्त केल्या. म्हणजे लाहोरपर्यंतच्या आकाशावर कधीही प्रभुत्व संपादित करू शकेल भारताचं हवाई दल अशी स्थिती निर्माण केली. आणि म्हणून आपण आज ज्या बातम्या ऐकतोय त्या बातम्या येऊ शकल्यात की इस्लामाबाद हादरलेला आहे, क्युटोमध्ये बलुचिस्तानची आर्मी काही गडबड करते, इस्लामाबादपर्यंत भारताचे हवाई दलाची विमानं पोहोचलेली आहेत. तर अशी ही जी परिस्थिती आज आपण पाहतोय या मागे एक स्ट्रॅटेजिकली जो निर्णय घेण्यात आला होता आणि आज जेव्हा भारताने प्रत्युत्तर दिलं कालच्या पाकिस्तानच्या एल ओ सीवरच्या शस्त्रसंधीच्या उल्लंघनाला, तर ते प्रत्युत्तर देत असताना एअर डिफेन्स मिसाईल्सना का टार्गेट केलं गेलं किंवा एअर डिफेन्स सिस्टीमला पाकिस्तानच्या रडार्सना का उद्ध्वस्त केलं गेलं, त्याचं उत्तर आज रात्री आपल्याला मिळालं की जेव्हा आज संध्याकाळी पाकिस्तानने पुन्हा कुरापत केली तेव्हा थेट हवाई दलाची विमानं झेपावली आणि त्यांनी इस्लामाबादपर्यंत दणकेंनी पूर्ण पाकिस्तान हादरवून सोडला आणि त्यानंतर लाहोर हादरून सोडला आणि त्यानंतर भारताची नेव्ही ही ॲक्टिव्ह होऊन त्यांनी कराची बंदरावर कडे कूच केली आहे आणि नंतर आता पूंछ सेक्टरवर ज्या एल ओ सीवरती फायरिंग सुरू होतं त्याच्या प्रत्युत्तरामध्ये भारताची सेना थेट पाकिस्तानी सैन्याच्या समोरासमोर गेलेली आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने एक स्ट्रॅटेजिकली पहिल्यांदा एअर डॉमिनन्स घेऊन त्यानंतर समुद्री मार्गे कोंडी करून आणि मग शेवटी थेट पायदळाने थलसेनेने जाऊन प्रत्यक्ष ताबा घेणं, ही जी आपण प्रक्रिया आता पाहतोय ही प्रक्रिया स्ट्रॅटेजिकली केली गेली आहे. आजच दुपारी आपण बातमी ऐकली की एअरफोर्सला फ्री हँड दिलाय प्रत्युत्तर द्यायला. एअरफोर्सला फ्री हँड देण्याची बातमी आज दुपारीच का आली होती? खरं तर पाकिस्तान इतका मूर्ख आहे की त्यांनी कदाचित या सर्व बातम्यांचं काळजीपूर्वक अनालिसिस केलं असतं तरी सुद्धा त्यांना कळलं असतं की नेमकं काय होतंय. पण मला इथे एक नक्की शंका आवर्जून व्यक्त करावीशी वाटते की पाकिस्तानकडून ज्या कुरापती केल्या गेल्या आहेत त्याबाबत पाकिस्तानमध्ये एकमत नाही, एकमत असण्याची शक्यता नाही आहे.
हो
तिथेही मोठा गोंधळ आहे आणि हे करत असताना त्यांच्याकडून घाई गडबड झालेली आहे हे नक्की आहे. परंतु आता भारताची प्रत्यक्ष आर्मी ही थेट एल ओ सीवर पाकिस्तानच्या सैनिकांच्या आमने सामने गेलेली आहे.
ठीक आहे,
आतापर्यंत जे आपण दुरून आपल्या एल ओ सीवरून फक्त आर्टिलरीनी आणि फायरिंगनी उत्तर देत होतो, आता थेट आमने सामने जातोय.
हो धन्यवाद सोमेश या सगळ्या अपडेट्सबद्दल. तेव्हा या घडीची मोठी अपडेट येते. एकीकडे हवाई मार्गाने भारताने केलेलं प्रत्याक्रमण, त्याच्यानंतर नौदलाच्या कारवाया, नौदलाने ॲक्शन मोडवर येत ज्या पद्धतीने बंदरांवर स्ट्राईक केलेला आहे आणि आता एलओसीवर देखील पाकिस्तानच्या गोळीबाराला भारताने दिलेलं चोख प्रत्युत्तर. त्यामुळे सगळीकडून पाकिस्तान घेरला गेलेला आहे, पाकिस्तानची कोंडी झालेली आहे. तिकडे अमेरिकी परराष्ट्र मंत्र्यांनी पाकिस्तानला कडक शब्दात इशारा दिलाय, दहशतवादाला पोसणं थांबवा, दहशतवादाचं समर्थन बंद करा. पाक पंतप्रधानांना अमेरिकेने खडसावलंय. आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रत्येक मिनिटागणिक पाकिस्तानवरचा दबाव वाढतोय. तिकडे सौदी अरेबियाने देखील त्याच्यामध्ये आता एंट्री घेतलेली आहे. भारत पाकिस्तानचा संघर्ष जो सुरू आहे, सौदी अरेबियाचे परराष्ट्र मंत्री आता उद्या इस्लामाबादला जातील आणि त्याच्यानंतर पाकिस्तानशी संवाद साधतील. पाकिस्तानला माघार घेण्याच्या दृष्टीने, नमतं घेण्याच्या दृष्टीने कदाचित ते चर्चा करू शकतात. त्यामुळे सौदी अरेबिया देखील आता परराष्ट्र मंत्री जे आहेत ते पाकिस्तानशी चर्चा करणार आहेत. तिकडे पूंछ सेक्टरमध्ये एलओसीवर भारत पाकिस्तान सेना ही आमने सामने आली आहे. एलओसीवर दोन्ही बाजूनी जोरदार गोळीबार हा सुरू आहे. भारताने चोख प्रत्युत्तर पाकिस्तानच्या गोळीबाराला दिलेलं आहे. एक तासापासून त्याच्यापेक्षा जास्त काळ हा गोळीबार जो आहे तो बघायला मिळतोय. आणि jammu kashmir च्या तिकडे नौशेरा सेक्टरमध्ये देखील दोन पाकिस्तानी ड्रोन्स पाडण्यात आली आहेत. भारतीय वायुदलाने पाकिस्तान विरोधात ही कडक कारवाई केलेली बघायला मिळते.
भारतीय वायुदलाने पाकिस्तान विरोधात कारवाई केलेली आहे. भारताने पाकिस्तानची दोन चीनी बनावटीची जे एफ सेव्हन्टीन लढाऊ विमानं पाडलेली आहेत. पाकिस्तानी लष्करी अधिकाऱ्यांनीच कबुली दिलेली आहे. त्याच्यामुळे पाकिस्तानने स्पष्टपणे हे मान्य केलंय की होय, आमची दोन विमानं भारताने पाडली आहेत. भारताच्या ऑपरेशन सिंदूरचा पाकिस्तानला मोठा दणका बसतोय. सतवारी, सांबा, आरएसपुरा या सगळ्या ठिकाणी पाकने मिसाईल हल्ल्याचा प्रयत्न केलेला होता, मात्र तो सपशेल अपयशी ठरलेला आहे. फ्लॉप प्रयत्न आहे, भारताने तो हाणून पाडलेला आहे आणि भारताकडनं पाकिस्तानच्या सोळा शहरांवर जोरदार हल्ला जो आहे तो करण्यात आला. पाकिस्तानच्या अनेक शहरांमध्ये blackout अशी स्थिती होती, कारण भारताने जे प्रत्याक्रमण केलं ते इतकं जबरदस्त होतं, मोठी किंमत पाकिस्तानला त्याची चुकवावी लागलेली आहे. आणि पाकिस्तानच्या गोळीबाराला बी एस एफने देखील मग जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. स्फोटांच्या मालिकांनी तिकडे इस्लामाबाद हादरलं, राजधानी शहर आहे पाकिस्तानचं, त्यामुळे तिकडे देखील पाकिस्तानला मोठा हादरा म्हणावा लागेल, कारण इस्लामाबादेत स्फोटांचे कानठळ्या बसवणारे आवाज हे बघायला मिळतात. तर तिकडे पाकिस्तानच्या पेशावरमध्ये देखील स्फोटांचे मोठे आवाज हे पाहायला मिळालेले आहेत. पेशावरमधली अपडेट येते, स्फोटांचे मोठे आवाज तिकडे देखील. त्यामुळे पाकिस्तानची अनेक महत्त्वाची शहरं जिकडे भारताने आता प्रत्याक्रमण करून प्रतिहल्ला करून पाकिस्तानच्या नाकात दम आणलाय, पाकिस्तानला जेरीस आणलंय. तिकडे एल ओ सीवर पाकिस्तानने गोळीबार सुरूच ठेवला, भारतीय सेनेने सडेतोड चोख प्रत्युत्तर दिलं आणि हा गोळीबार देखील परतवून लावलेला आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पाकिस्तानला चारी मुंड्या चीत करण्याच्या दृष्टीने भारताने आता पावलं टाकलेली आहेत. बी एस एफवर देखील बी एस एफने किंवा सीमेवर घुसखोरीचा मोठा प्रयत्न जो आहे तो उधळून लावलाय. त्यामुळे अनेक ठिकाणी पाकिस्तानच्या या सगळ्या कुरापती कारवाया या भारताने हाणून पाडलेल्या आहेत. तिकडे कराची बंदरावर दहापेक्षा अधिक स्फोटांचे आवाज झालेले आहेत, त्यामुळे कराची बंदर देखील हादरलेला आहे भारताच्या कारवाईने. कोलकाता क्लास डेस्ट्रॉयरने देखील पाकवर कारवाई केली आहे. त्यामुळे सगळ्या ठिकाणी भारत पाकिस्तानवर सरस ठरतोय. भारतीय नौदलाच्या धडक कारवाईनंतर तिकडे वेगवेगळ्या शहरांमध्ये blackout झालाय. एकीकडे भारताने घेरलेला असताना अंतर्गत विरोधक देखील पाकिस्तानच्या विरोधात उभे ठाकले आहेत. इम्रान खान यांना सोडा समर्थकांनी मागणी केली आहे. इम्रान खान सध्या अटकेत आहेत. सोशल मीडियावर इम्रान समर्थकांचं जोरदार कॅम्पेन बघायला मिळत आहे. इम्रान खान यांना सोडावं अशी मागणी केली आहे समर्थकांनी. भारताकडनं दहशतवादानंतर आता पाकिस्तानी सैन्याला देखील टार्गेट करण्यात आलेलं आहे. पाकिस्तानी फ्रंटियर कोरच्या हेडक्वार्टरवर हल्ला करण्यात आलाय. त्यामुळे पाकिस्तान सैन्याला देखील नेस्तनाबूत करण्याच्या दृष्टीने भारताने पावलं टाकलेली आहेत. पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम देखील अयशस्वी ठरली आहे, कारण तिकडे देखील पाक हवाई दलाचे A W S C S system भारतीय सेनेकडनं निष्क्रिय निष्प्रभ ठरवण्यात आली. भारताच्या सुरक्षा यंत्रणेच्या समोर पाकिस्तान निरुत्तर झालेला पाहायला मिळतोय. भारतीय वायुदलाने जैशच्या बहावलपूरला पुन्हा एकदा लक्ष्य केलं आणि तिकडे देखील मोठ्या प्रमाणात मिसाईल्स आणि ड्रोन्स डागले, ज्याच्यामुळे देखील पाकिस्तान हा पूर्णपणे नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर आहे. जैशच्या बहावलपूरला पुन्हा एकदा मोठं लक्ष्य करण्यात आलंय. तर पाकिस्तानच्या क्वेट्टामधून देखील एक मोठी अपडेट, बलोच आर्मी ज्यांनी पाकिस्तानी सैन्याला निशाणा केलेला आहे. कमरानी रोड जंगलबाग परिसरात पाक सैन्य टार्गेटवर आणि पाक सैन्यावर आक्रमण केलं, हल्ला केला बलोच आर्मीने. त्यामुळे भारतीय सैन्य एकीकडे नौदल, भूदल, हवाई दल आणि त्याचवेळी बलोच बलोच आर्मीने देखील पाकिस्तानवर हा हल्ला केलेला आहे. पाकिस्तान सैन्याच्या अनेक कॅम्पवर बलोच आर्मीने हे हल्ले केलेले आहेत. पाकव्याप्त काश्मीरने मध्ये देखील भारताची धडक कारवाई, त्यामुळे सगळ्या ठिकाणी आता पाकिस्तानी सैन्याच्या पोस्टवर भारताने जोरदार हल्ले केले. तिकडे देखील भारताने आता पाकिस्तानला चारी मुंड्या चीत करण्याच्या दृष्टीने पावलं टाकलेली आहेत. भारताने धडक कारवाई केलेली बघायला मिळते. तर आसिम मुनीर, पाकिस्तानी सेना प्रमुख आसिम मुनीरच्या उचलबांगडीची शक्यता देखील वर्तवण्यात येते आहे. आसिम मुनीरवर देशद्रोहाचा खटला चालवला जाऊ शकतो अशी सध्याची बातमी आहे. आसिम मुनीरला ताब्यात घेतलंय अशी देखील माहिती समोर येते. त्यामुळे एकीकडे लष्कर प्रमुख आसिम मुनीरच्या ताब्यात घेतल्याची माहिती आहे आणि लष्कर प्रमुख आता नवीन तिकडे चार्ज घेतील. मास्टरमाइंड पहलगाम हल्ल्याचा ज्या पद्धतीने दरपोक्ती आसिम मुनीरची देखील समोर आलेली होती आणि आता शमशाद मिर्झा पाकिस्तानचे नवे लष्कर प्रमुख होतील अशी शक्यता आहे. त्यामुळे आधीच पाकिस्तानच्या अडचणी वाढतायत, प्रत्येक मिनिटागणिक कोंडी वाढते आणि त्यातच पाकिस्तानमध्ये अंतर्गत देखील पळापळ बघायला मिळते. लष्कर प्रमुख आसिम मुनीर याची उचलबांगडी झालेली आहे. तर सांबा सेक्टर तिकडून मोठी अपडेट, पाकिस्तानी दहशतवाद्यांचा घुसखोरीचा डाव उधळलाय. थोड्याच वेळापूर्वी बीएसएफची दहशतवाद्यांसोबत ही चकमक उडालेली होती आणि त्याच्यामध्ये बीएसएफच्या चकमकीत आता पाकिस्तानी दहशतवादी हे घुसखोरी करण्याच्या प्रयत्नात होते, मात्र बीएसएफने त्यांना परतावून लावलाय. चकमक उडालेली होती अगदी थोड्या वेळापूर्वी आणि ज्याच्यामध्ये बीएसएफने हा डाव उधळून लावलेला आहे. सांबा सेक्टरमध्ये ही चकमक होणार होती आणि ज्याच्यामध्ये पाकिस्तानी दहशतवादी हे घुसखोरी करण्याच्या प्रयत्नात होते. रात्री अकराच्या सुमारास ही कारवाई झाली आहे. सांबा सेक्टरमध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या घुसखोरीचा डाव हा उधळून लावण्यात आलाय. अगदी थोड्या वेळापूर्वीची अपडेट आहे. बीएसएफने दहशतवाद्यांसोबत जी चकमक झाली बीएसएफ आणि दहशतवादी यांची, त्याच्या दहशतवाद्यांना परतवण्यात यश आलेलं आहे. बीएसएफला दहशतवाद्यांना पळवून लावण्यात आलेला आहे. घुसखोरीचा प्रयत्न होता मात्र तो हाणून पाडण्यात आलेला आहे, उधळून लावण्यात आलेला आहे. त्यामुळे अनेक ठिकाणून पाकिस्तान हा भारतात घुसखोरी हल्ले करण्याचा प्रयत्न करत होता, मात्र प्रत्येक ठिकाणी सडेतोड असं उत्तर, चोख प्रत्युत्तर हे भारताने दिलेलं आहे. सांबा सेक्टरमध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या घुसखोरीचा डाव हा उधळलेला आहे. अगदी थोड्या वेळापूर्वी बीएसएफनी दहशतवाद्यांसोबत ही चकमक झालेली बघायला मिळालेली होती. मात्र तिथे देखील पाकिस्तानच नामोहरम होताना बघायला मिळते. आंतरराष्ट्रीय सीमेवर ही कुरघोडी करण्याचा पाकचा प्रयत्न होता, दहशतवाद्यांना भारतात घुसवण्याचा प्रयत्न होता, मात्र तिथेही पाकिस्तान तोंडावर आपटलेला आहे. सांबा सेक्टरमध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या घुसखोरीचा डाव हा उधळलेला आहे. तर पाकिस्तानचे एकीकडे सगळे ड्रोन्स भारताने पाडले, पाकिस्तानच्या हल्ल्याला प्रत्युत्तर चोख दिलं आणि प्रत्येक आघाड्यांवर आता पाकिस्तानला चारी मुंड्या चीत करण्याच्या दृष्टीने, त्यांना पूर्णपणे सपशेल पराभूत करण्याच्या दृष्टीने भारताने टाकलेली पावलं. बीएसएफने सीमेवर घुसखोरीचा मोठा प्रयत्न जो आहे तो उधळून लावलेला आहे. थोड्या वेळापूर्वीच म्हणजे रात्रीच्या सुमारास हा प्रयत्न झालेला होता आणि तो प्रयत्न आता अयशस्वी ठरलाय. तर भारताच्या तिन्ही दलांकडून पाकिस्तानची कोंडी झाली. एलओसीवर भारतीय लष्कराने गोळीबार केलाय. तिकडे हवेतनं देखील मोठ्या प्रमाणात एअर स्ट्राईक पाकिस्तानच्या शहरांवर हा झालेला बघायला मिळतोय. तर कराची बंदरात देखील जोरदार धमाका हा देखील बघायला मिळतोय. त्यामुळे तिन्ही दलांनी चौफेर बाजूने कोंडी केली आणि त्यातच आता भारतात देखील खबरदारी बाळगण्यात येते. इंडिया गेट परिसरामध्ये अलर्ट देण्यात आला. इंडिया गेट परिसर हा रिकामा करण्यात आला. राजधानी दिल्लीतला हा इंडिया गेट परिसर महत्त्वाचा परिसर, मात्र तो देखील अलर्ट करण्यात आला आणि त्याच्यानंतर रिकामा करण्यात आला. दिल्ली पोलिसांनी नागरिकांना परिसर रिकामा करण्याचं आवाहन केलं. काही वेळापूर्वीची ही दृश्य, हा परिसर आता पूर्णपणे रिकामा करण्यात आलाय. तर एकीकडे पाकिस्तानवर चौफेर प्रत्याक्रमण प्रतिहल्ले करत असतानाच भारतात देखील अंतर्गत खबरदारी ही बाळगण्यात येते. राजधानी दिल्लीतील इंडिया गेट परिसर हा रिकामा करण्यात आला. पर्यटकांच्या दृष्टीने देखील आकर्षणाचं केंद्र असणारा असा परिसर आणि तो आता रिकामा करण्यात आलेला आहे. सध्याच्या घडामोडी बघता घडतायत ते बघता नागरिकांना आपापल्या घरी जाण्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर तिकडे पाकच्या कुरापतीनंतर भारताने पाकवर प्रतिहल्ला केलेला आहे. कायमचा धडा शिकवण्याच्या दृष्टीने भारताने आता हल्ले केलेले आहेत, प्रतिहल्ले केलेले आहेत. इस्लामाबाद जे राजधानी शहर आहे तिकडे देखील भारताने प्रत्याक्रमण केलं. कराची, बहावलपूर इकडे सायरनचे आवाज आले. लाहोर पाठोपाठ इस्लामाबादमध्ये देखील भारताने हवाई हल्ला केला. भारताने क्षेपणास्त्र डागली अशी सध्याची माहिती आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.